आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकराने पार्वती मांडीवर बसला गणपती. शंकराने पार्वती मांडीवर बसला गणपती. लुकमुकू बघतोय चांगला.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. मुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
पार्थ राणेने टाकला आणला. काय विचार केलंस बाबा, सिम्बॉल. पार्थ राणेने टाकला आणला, पार्थ चव्हाणाने टाकला आणला. राणे म्हणते सांग तरी चव्हाण म्हणून. पार्थ चव्हाणाने टाकला आणला. काताडा आणि टकलूची जोडी लई भारी गमतीची. आवडा आणि टकलूची जोडी लई भारी गमतीची. जेसीबी आणि टकलूची जोडी लई भारी गमतीची. तात्या विंचू आणि टकलूची जोडी लई भारी गमतीची. लोक लुकमुकू बघतात चांगला.
भजनी बुवांचा सामना रंगला, भजनी बुवांचा सामना रंगला, भजनी बुवांचा सामना रंगला.
हा, पाऊस पडलो आता बुवा. समऱ्या चल समऱ्या चल कुर्ल्यांना जाऊ, समऱ्या चल समऱ्या चल कुर्ल्यांना जाऊ, बिळातल्या कुर्ल्या पण शोधून काढू. समऱ्या चल समऱ्या चल कुर्ल्यांना जाऊ, बिळातल्या कुर्ल्या पण शोधून काढू.
समऱ्या चल समऱ्या चल कुर्ल्यांना जाऊ, बिळातल्या कुर्ल्या पण शोधून काढू. समऱ्या चल समऱ्या चल कुर्ल्यांना जाऊ, बिळातल्या कुर्ल्या पण शोधून काढू.
बिळातले कुर्ले शोधायला जेसीबी लागला खणायला. बिळातले कुर्ले शोधायला जेसीबी लागला खणायला.
बिळातले कुर्ले शोधायला जेसीबी लागला खणायला. बिळातले कुर्ले शोधायला जेसीबी लागला खणायला.
जोडीला आपण पार्थला घेऊ, जोडीला आपण पार्थला घेऊ, तिघांनी रस्ता पण घेऊन खाऊ. दुर्गेला आपण बारसला देऊ, एखादे हप्ता पण घेऊन खाऊ.
चांबऱ्या चांबऱ्या कुर्ल्यांना जाऊ,
बिळातल्या कुर्ल्या पण शोधून काढू.
चांबऱ्या चांबऱ्या कुर्ल्यांना जाऊ, बिळातल्या कुर्ल्या आपण शोधून काढू.
महिला वर्ग म्हणतात असा सांगितलं हो, काय काय चला आपल्याला जायचं आहे, ती तयारी करून वेळ काढतात, मेकअप करतात, लिपस्टिक लावतात. अरे महिला वर्ग पन्नास टक्के आरक्षण आहे त्यांका बाबा, काहू गोष्ट नाही हा, त्यांच्या वांगडा वाकडा तो काय चुलीची लागता. पन्नास टक्के आरक्षण बुवा. हे अरे जाहिराती आहेत ना साबणांचे, चांगल्या चांगल्या साबणांचे जाहिराती सुद्धा महिला वर्गांसाठी, लक्ष लगाव खूबसूरती पाव. आणि तुझ्या आणि आमच्यासाठी बुवा सपट लोशन लगाव खुजली भगाव. पन्नास टक्के आरक्षण, पन्नास टक्के. मंदिरात गेलंस तरी बुवा पूजा मंदिरात, आरती मंदिरात, साधना मंदिरात, आराधना मंदिरात, मंदिरात आपल्या जागा असता बुवा. घंटा कोणी पण येऊची वाजवून जावचा. ती जुही चावला एक जाहिरात देता बघितलंस तू, आवला केस लगाव केस बढाव, तिचो नवरोच टकलो हा. हो तिचो फोन नंबर, हो तिचो नंबर मिळता काय बघते, तिका सांगते माझ्या टकल्या घालून थाप आधी आवळा तेल, तो समोर लय टकल्या चढता माझ्या आणि मरता मग असरान खाली पडत. आवला तेल लगाव केस बढाव. अरे बुवा काश्मीरमध्ये ज्यावेळी बुवा हल्ला झाला ना, त्या हल्ल्यामध्ये आपले जवान शहीद झाले. त्या शहीद जवानांसाठी पहिली मदत जर कोणी केलेली असेल तर बचत गटातील महिला मंडळांनी बुवा पहिली मदत केली, बरोबर ना. वाघीण एकटी त्यांका सांगतोस तू असे वेळ काढतात, हे करतात, काय करतात, तरी वहीच भरून काढणार. त्याचो गजर झालो की जेवढं जास्ती जर बोललो तर फक्त सगळे थांबा, याचा बऱ्यापैकी आज कांडापच काढून जाणार आहे. शेवटी आहे हो. पुढे यो हो या का काढतयच रे बाबा, तांडवान झोडतय त्या. बरं झोडूक सुद्धा कसं तरी वाटतं, झोडलंच तर थंय त्या करीत या हाडा इली त्याची बाहेर. तो अन्न जास्ती खाता पण अन्न त्याका उलटा खाता. टकल्यांची स्पर्धा भरली होती एकदा आमची. अहो.
हो ना, पुढचा मग ना मग सांगते. टाकल्यांची स्पर्धा भरली होती आणि सगळे टकले आम्ही स्पर्धेत गेला हो. हे आता भावबंद असतील नसतील बुवांनी सांगितलं आणि माका. आणि सम्राट माका फोन केला आणि म्हणता मी सुद्धा तुमच्या टकल्यांच्या स्पर्धेत भाग मला घ्यायचा आहे. म्हटलं तुम्ही बुवा टकल्यांच्या स्पर्धेत काय, तुमचा आवाज चांगला आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अगदी अतिशय सुंदर आवाज, आवाजाचे बुवा कोण असतील तर समीर कदम बुवा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक नंबर बुवा, त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. म्हटलं तुम्ही गाणे बिणे म्हणण्याच्या स्पर्धेत भाग घ्यावा, तुम्ही म्हटलं टकल्यांच्या स्पर्धेत काही नाही बोललो, तुमच्या स्पर्धेत मग भाग घेऊचो. म्हटलं ठीक आहे, समीर कदम फॉर्म भरून टाकलो. दुसऱ्या दिवशी स्पर्धा लागली आणि सगळ्या टकल्यांका आमका एका रूम मध्ये घेतला नाही आणि ह्यो सुद्धा समीर आमच्यात ना घुसा नाही आतमध्ये आणि सगळ्यांका असे लाईनीत उभे केलं नाही. पहिल्यांदा परीक्षा केली आणि माझा टकला चेक केला नाही, बाजूसून झालर मध्ये डॉलर, पुढच्या टकल्यात चेक केला आणि चिवड्यात लाडू, अशी सगळ्यांची चेक करता करता हेका चेक करणार इतक्यात ह्याचं नशीब काय जबरदस्त, लोड शेडिंगमुळे लाईटच गेली आणि काळोखाचो फायदो ह्याने घेतला. आता म्हणता या स्पर्धेत कसो नंबर येत नाही तो बघतोय. आणि हे काय करायचं त्या काळोखात, टकला खाली केला आणि उलटो राहून आणि परीक्षक रापाक लागलो, तो थंडीत घामाघूम झालो. अरे म्हणता ह्या टकल्याचा असा काय, बाकीचे टकले म्हणता वेगळे होतो, ह्यो टकलो. आणि असो रापाक लागल्याबरोबर हे प्रभू हे क्या हो गए, एका टकल्यात म्हणता दोन टकली कशी काय. म्हणून त्या परीक्षकांना असा चामाट मारला नसा, थुकी लावला आणि चामाट मारला. गप, त्याका वाटलं कोणतरी तोंड उघडा ठेवून उभो हा. यो हून आहे की चून आहे. पुन्हा रापाक लागलो बघता रे कोणतं टकल्या की दोन टकली आहेत ती आणि एका मधी भांग कसो पडलेलो. याचो नंबर येलो हा, एक नंबर. आता परत टाकल्या म्हटलंच ना तर त्याच्या पुढचा सांगा ना मी. हा बाकी बरा ना. असू दे, या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग चालू करूया, कारण बुवा आपण किती बोलतो त्याच्यापेक्षा घरगुती बारी आहे, त्यामुळे जादू हा जादूगार सन्माननीय महेश परब यांच्याकडून एक, एक दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आ आ आ करते ध्यान सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटेवरी ठेवून
करकटेवरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान.
सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी मणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
मकर कुंडले तळपती कवनी कंठी कौस्तुभमणी विराजित. मकर कुंडले तळपती कवनी कंठी कौस्तुभमणी विराजित.
सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
तुका म्हणे माझे ती सर्व सुख, तुका म्हणे माझे ती सर्व सुख.
तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख.
तुका आ आ आ आ सोलह बरस की, सोलह बरस की पाई उम्र को सलाम है, प्यार तेरी पहली नजर को सलाम है, प्यार तेरी पहली नजर को सलाम है, प्यार तेरी पहली नजर को सलाम. आ आ आ भगव्यासाठी भगव्यासाठी लाविले पणाला प्राण. आ भगव्यासाठी लाविले पणाला प्राण. हो साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम, हो साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम. आ आ आ
तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख.
माईन श्रीमुख आवडीने पाहिन श्रीमुख आवडीने.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने.
सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. परकटेवरी, परकटेवरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, परकटेवरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, परकटेवरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
उभे विटेवरी, उभे विटेवरी. आ आ.